अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत खूप महत्त्वाची सेवा. बघा, आता 29 जूनला आहे आषाढी एकादशी, देवशयनी आषाढी एकादशी, वर्षातली सर्वात मोठी एकादशी. आणि ह्या एकादशीचा मान इतका मोठा आहे की जर का तुम्ही वर्षभरात कोणतीही एकादशी करत नसाल किंवा कोणतीही एकादशी धरत नसाल तर ह्या एका एकादशीमुळे तुम्हाला पूर्ण वर्षभरातल्या एकादशीचे पुण्य लाभते. आणि त्याचमुळे आजचा व्हिडिओ हा पूर्ण बघा, कारण हा व्हिडिओ फक्त तुमच्याचसाठी नाही तर तुमच्या घरातल्या सर्व सर्व मेंबर्ससाठी, तुमच्या घरातल्या सर्व लोकांसाठी हा व्हिडिओ खूप माहितीपूर्वक असेल. व्हिडिओ छोटाच करणार आहे, त्यामुळे जास्ती वेळ घेणार नाही तुमचा, पटकीने माहिती सांगणार आणि त्याचबरोबर तुम्हाला त्याची माहिती कळेल आणि तसं तुम्ही ह्या दिवशी करू शकता. तर बघा, देवशयनी एकादशी म्हणजे आपण काय करतो, आषाढी एकादशी म्हणजे आपण काय करतो, आपण विठ्ठलाची सेवा करतो. विठ्ठल म्हणजे कोण? आपले विष्णू स्वरूप, विष्णुरूप. तर विष्णूंची सेवा ह्या दिवशी खूप केली जाते. विष्णू म्हणजे आपले विठ्ठल. आपल्या महाराष्ट्रात आपल्याला माहिती आहे, वारी करतात, वारीला जातात सगळे वारकरी सांप्रदायिक जे लोकं आहेत ते सगळे विठ्ठलाच्या नावाचा गजर करतात नुसता. आणि ह्या विठ्ठलाच्या नावाने तुम्हाला सांगते पंढरपूरला इतकी गर्दी असते. मी आत्ताच मागच्या गेल्या आठवड्यात गुरुवारी का शुक्रवारी पंढरपुरात होते आणि तुम्हाला सांगते इतकी गर्दी होती ना, कारण वारीच्या वेळेस म्हणजे आषाढी एकादशीच्या वेळेस अजिबात वेळ म्हणजे जागा मिळत नाही, एवढी गर्दी असते. त्यामुळे बरेचसे जण आधीच दर्शन घेऊन जातात आपल्या विठ्ठलांचे. तर बघा, त्या दिवशी आपल्याला जी काही सेवा आहे ती विठ्ठलांची म्हणजेच आपल्या विष्णू स्वरूप विष्णू भगवानांची सेवा करायची आहे. तर सेवा तर मी तुम्हाला नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेलच, पण आजच्या दिवशी तुम्हाला एक खूप महत्त्वाची सूचना देणार आहे, सूचनाच देणार आहे. कारण सूचनेमध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बघा, कुठेही कसाही दिवस जाऊ दे, तुम्हाला तुमचा जॉबचा दिवस असू दे किंवा तुमचा कोणताही प्रकारचा दिवस असू दे, तुमच्या घरात कोण राहतंय, आई वडील, तुम्ही दोघं नवरा बायको, मुलं, जे कोणी राहत असाल, माझी तुमच्याकडे कळकळीची विनंती आहे की तुम्ही जर का कोणत्याही प्रकारची एकादशी वर्षभर करत नसाल किंवा तुमच्या घरातले बघा मोठे सिनियर सिटीजन तुमच्या घरात आहे ते करत असतील तर काही हरकत नाही, पण तुम्ही करत नसाल तर तुम्हाला ह्या दिवशीचा एकादशीचा उपवास हा करायचाच आहे. आणि कसा करायचा आहे तर बघा, उपवासाच्या दिवशी तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊ शकता. तुम्हाला तर उपवास करायचाच आहे, पण त्याचबरोबर तुमच्या घरातल्या लोकांना सुद्धा, तुमचे मिस्टर, तुमचे मुलं, सर्वांना उपवास करायला लावायचा आहे. बरं, ह्यातल्या त्यात ज्यांना कोणाला उपवास जमणार नाही त्यांनी तुम्हाला सांगते, त्यांनी एकच गोष्टीची काळजी घ्या, ती म्हणजे बघा, लहान मुलं असतील तर लहान मुलांना एकच गोष्टीची काळजी घ्या की ह्या दिवशी कृपया करून, मी हात जोडून विनंती करते तुमच्याकडे, कृपया करून ह्या दिवशी तांदळाचं सेवन करू नका. अजिबात अजिबात तांदळाचं सेवन करू नका. म्हणजे तुम्ही उपवास नाही ठेवला तरीही चालेल, पण तांदूळ ह्या दिवशी खायचे नसतात. हा दिवस म्हणजे विष्णू भगवानांचा दिवस असतो आणि विष्णू भगवानांना समर्पित हा दिवस असतो आणि तांदूळ हे लक्ष्मी देवीला आवडतात, पण त्या दिवशी एकादशीच्या दिवशी चुकूनही तांदूळ खाऊ नये. म्हणजे भात, खीर, तांदळाची पेज, तांदळाचे पापड काहीही असू दे, तांदळाशी निगडीत काहीही असू दे, ह्या दिवशी अजिबात तांदळाला स्पर्शच करू नका, म्हणजे तुम्हाला तांदूळ खायला भाग पडेल. बऱ्याचशा संदर्भात असं बघितलेलं गेलेलं आहे की आषाढी एकादशी आली की घरातल्या सर्व जणांना उपवास असतो. मग बघा, जमलं तर उपवास करा. उपवासात तुम्ही खिचडी खाऊ शकता, वरई खाऊ शकता, शेंगदाण्याची दाण्याची आमटी, दाण्याचा सार जो म्हटला जातो ते तुम्ही खाऊ शकता, बटाट्याची भाजी खाऊ शकता, रताळं खाऊ शकता, बरेचशी गोष्ट आहे, राजगिऱ्याचा लाडू खाऊ शकता, शेंगदाण्याचा लाडू खाऊ शकता. मी तर तुम्हाला सांगते, एकादशी म्हणजे खरं दुप्पट खाशी असतं, कारण एकादशीला आपण देवाला द्यायची म्हणून एवढे पदार्थ करतो आणि शेवटी देव काय वासाचा भुकेला आहे, त्यामुळे देव तर काही खाणार नाही. शेवटी ते ताटातला सगळा जो नैवेद्य आहे, प्रसाद आहे, ते तुम्हालाच खायचं आहे. मग त्यामुळेच जमलं तर बघा सगळ्यांनी उपवास करा आणि त्याचबरोबर चुकूनही जर उपवास नाही केला तर तुमच्या घरातला कुठलाही व्यक्ती असेल, लहान बाळ का असेना, तुम्ही त्याला तांदळाचं सेवन आजच्या दिवशी नका करू देऊ. काहीही फरक पडणार नाही. भरपूर पर्याय असतात बघा, नाचणीची पेज असते, बाजरीची पेज असते, खूप गोष्टी असतात. आई म्हणून तुम्हाला सांगते, बायको म्हणून तुम्हाला आज एक स्त्री तत्व म्हणून तुम्हाला भरपूर गोष्टी माहिती आहेत की कोणत्या जागेवर कोणती गोष्ट ऑल्टरनेट आपण घेऊ शकतो. अशा पद्धतीने बघा ह्या गोष्टींची काळजी घ्या. तुम्ही म्हणजे घरातली कुलस्त्री, कुलस्त्रीच सगळ्या गोष्टींची काळजी घेणार आणि त्यानुसार तुम्ही सगळ्या गोष्टी करणार. आता माझ्या घरात, माझ्या माहेरी, सासरी सगळीकडे हा दिवस म्हणजे उपवासाचा दिवस. पण खरं सांगते, उपवासाचा दिवस जरी असला तरी एकादशी ही दुप्पट खाशीच होते, कारण त्या दिवशी भरपूर काही असतं. तर बघा, खाण्यापेक्षा महत्त्वाचं आहे की कोणत्या चुकीच्या गोष्टी आपल्याला करायच्या नाही आहे. खाण्याचं काय, ज्याला ज्या दाण्यात आपण म्हणतो ना, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, तशा पद्धतीने ज्याच्या मुखात जे जाणार आहे ते जाणारच आहे, प्रश्न तो नाही आहे. पण ज्या चुका आहेत त्या आपल्याला करायच्या नाही आहेत आणि ही चूक न होऊ देण्यासाठी तुम्हीच घराची कुलस्त्री म्हणूनच तुम्ही ह्या गोष्टी टाळू शकता. तर बघा, आजचा व्हिडिओ एवढाच होता. मला हीच माहिती तुम्हाला सांगायची होती की तुम्हाला कोणती गोष्ट करायची नाही आहे. कृपया करून ह्या दिवशी तुळस तोडू नये. तुम्हाला तुळस देवाला व्हायची असेल तर आदल्या दिवशी तुम्ही तोडून घ्या किंवा त्या दिवशी सकाळी विकतसुद्धा जुडी मिळते, विकत घेऊन या. अशा काही काही गोष्टी आहे. एकादशीच्या दिवशी अजिबात चुकूनही तुळशीला पाणी घालू नका, तुळशीला दूध वाहू नका, काहीही करू नका, कारण हा दिवस विष्णू भगवानांसाठी पूर्णपणे समर्पित आहे आणि त्या दिवशी आपल्या तुळशी माताला म्हणजे आपल्या तुळस माता ज्या आहेत त्यांचा उपवास असतो. तर अशा पद्धतीने बघा, खूप छोट्या छोट्या माहिती आहेत, तुम्हाला नक्कीच आवडतील अजून ह्या माहिती बघायला, ऐकायला. पुढचे व्हिडिओज घेऊनच येणार आहे, त्यामुळे त्याच्यात सांगणारच आहे मी. तर अशाच पद्धतीने आजचा जो व्हिडिओ होता तो एवढाच होता. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.